नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. आज चला आपण चिकन टिक्का कसा बनवत आहोत, तर त्याच्यासाठी बघा चिकन टिक्क्यासाठी काय काय सामान घेतलं. लसूण, थोडे धणे आणि थोडासा कांदा, जिरे, कोथिंबीर आणि अद्रक. आता हा मसाला आपण चांगला असे पेस्ट करून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, मी कसा चिकन टिक्का बनवते ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता आपण हा मसाला दळून याची पेस्ट बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण चिकन टिक्क्यासाठी 1 किलो चिकन चिकन टिक्का बनवण्यासाठी हे 1 किलो चिकन आपण घेतलेलं आहे आणि हा मसाला पेस्ट करणार आहोत. तर आता बघा मी चिकन टिक्का कसा बनवते हा तुम्हाला दाखवत आहे. त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. साधा आणि सोप्या पद्धतीचा आमचा मी बनवलेला चिकन टिक्का कसा बघा, तोंडाला चव वाढवणारा असा बनवत आहे. तुम्ही बी खा, करून बनवा आणि इतरांना बी चारा, करून चारा. तर बघा आता हा चिकन टिक्का मी पहिले हे दळून घेणार आहे. तर हे बघा चिकन टिक्क्यासाठी आपण छान असा आबडधोबड वाटून घेतलेला आहे. कांदा, थोडासा लसण आणि जिरे आणि थोडेसे धणे आणि थोडी कोथिंबीर टाकलेली. हे आबडधोबड वाटून घेतलेलं, कारण हे तळण्यामध्ये जातं आणि खरपूस आणि खमंग असं लागतं. तर आता याला आपण आबडधोबड वाटून घेतलं आणि त्याच्यासाठी थोडीशी हळद घेतलेली आणि मीठ घेतलेलं आहे. हे बघा त्याच्यासाठी आपण जो चिकन मसाला आले याचा घेतलेला आहे, आलिशाचा आता टिक्का मसाला घेतलेला आहे आणि आपण मटण घेतलेला आहे. तर चला आता आपण कसं ते मटणाला चोळायचं आणि कसं बनवायचं ते तुम्हाला दाखवते. तर हे बघा मैत्रिणी, प्रथम आपण काय टाकणार आहे, हळद. हे हळद टाकलेले आहे. त्याच्यानंतर आपण हे पीठ टाकणार आहोत. त्याच्यानंतर हे बघा हे वाटण मी जे आहे ना ते वाटण टाकणार आहोत, तुम्हाला दाखवलं कशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर थोडंसं तेल टाकणार आहोत. आता हे छान असं पूर्ण चिकनला असं हे करून घेणार आहोत, चोळून घेणार आहोत. मीठ, हळद आणि ते बारीक पेस्ट केलेलं आबडधोबड ते वाटण. तर असं चिकन तुम्ही असं मस्त हे करून बघा आणि चिकन टिक्का करून बघा, खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा मैत्रिणी, आता हे किती छान असं चिकन तेल वगैरे टाकून एकदम फ्रेश झालेलं आहे. तर आता याच्यात आपण काय टाकणार आहोत, ही पावडर.
तर आता ह्या पद्धतीने हे टाकलेले आहे. ही छान अशी आता सर्व चिकनला लावून घ्यायची. आपण मीठ बी टाकलं, थोडंसं हळद टाकले आणि चिकनला थोडा लसूण आणि थोडे आले याची पेस्ट बी केलेली. तर तुम्हाला मी सर्व दाखवलं मैत्रिणी, त्या पद्धतीने तुम्ही करा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता हे सगळं चांगलं एक जीव करायचं आहे. चांगलं चिकनला लावून आणि चिकन असं छान असं खमंग असं खमंग बोलते असं मुरत ठेवायचं आहे. तर आपण त्याला काय काय लावलं बघितलं ना, धन्या जिरं आणि कांदा बारीक करून याची पेस्ट लावलेली आहे. कारण त्या पेस्टने तोंडाला इतकी चव येते आणि खायला इतकं छान लागतं. त्या या पद्धतीने असं छान असं मुरत ठेवायचं आहे आता आपल्याला. हे बघा, असं लावून द्यायचं आणि मुरत ठेवायचं आहे. तर आता चिकन अजून थोडंसं टाकायचं. तर हे बघा, असं परत असं चांगलं हे असं चोळून घ्यायचं. आपण मीठ बी टाकलेलं आहे. आणि छान असं चिकन हे मुरत ठेवायचं. मुरल्यामुळे काय होतं, हे पूर्ण मसाला त्याला लागला जातो आणि छान हे मुरल्या जातं. आता आपण काय करणार आहोत मैत्रिणी, त्याला असं मस्त असं छान सर्व मसाला त्याला तो मुरून जाणार आहे आता. तर ह्या बघा, ह्या पद्धतीने मी कसा मसाला तयार केला आणि कसं चिकनला चोळला, तेल मीठ आणि तो पेस्ट कशी बनवली होती ते सर्व तुम्हाला दाखवले. अद्रक लसणाची आणि थोडी कोथिंबीर टाकून ती पेस्टसुद्धा चोळली आणि कांदा बी त्याच्यात बारीक जळून घेतलेला आहे आबडधोबड. हा त्याला प्रथम चोळला, नंतर आपण त्याला तेल बी चोळलेलं आहे. कारण तेल का चोळलं, जर आपण याच्यामध्ये तेल मुरलं, विशेष म्हणजे तेल जर ह्या चिकनमध्ये मुरलं ना तर तळायला कुरकुरीत आणि असे छान लागतात आणि लवकर तळल्या जातात. तर आता बघा, आपण छान असं आता हे मुरत ठेवणार आहोत. तर आता चिकन टिक्का मी कसा बनवत आहे तो तुम्हाला मी दाखवणार आहे. मटण बी आपण 3 पाण्याने धुतलेलं आहे. नंतर त्याच्यानंतर त्याला सर्व पाणी त्याचं काढून घेतलेलं आहे. सर्व हे पाणी टाकल्यानंतर ही पेस्ट त्याला लावलेली आहे. आता हे छान असं 5-10 मिनटं तरी 15-10 मिनटं याला चांगलं असं मस्त मुरून ठेवत आहे. बघा, असं चिकन टिक्का करा आणि खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मैत्रिणींनो, आता आपण मुरत ठेवूया, झाकण ठेवूया त्याच्यावर. हे बघा मैत्रिणींनो, छान असं हे मुरून गेलेलं आहे चिकन. तर आपण तेल ठेवून असं छान तळणार आहोत. इकडे बघा मैत्रिणींनो, आपलं तेल छान असं तळलेलं आहे आणि त्याच्यात एक टिपका टाकून बघायचा आपण, असा तळतो का? हा तळतो तरच टाकायचं.
चला मैत्रिणी, असं टाकायचं आता चिकन तव्यावर टाकायचं. बघा असं पावसामध्ये गरम गरम चिकन टिक्का, पाऊस पडत आहे, गरम असा छान चिकन टिक्का आपण बनवत आहोत. हे बघा ह्या पद्धतीने बघा असं टाकायचं. तव्यावर कसं सर्व बाजूने भाजला जातो, तसं कढईत कसं काही बाजूने भाजतं आणि काही बाजूने भाजत नाही. असा खमंग आणि असं छान आता हे भाजून घेणार आहोत आपण. हे बघा ह्या पद्धतीने. हे बघा लगेच पलटीने मारायची मैत्रिणी. पावसाच्या वातावरणामध्ये गरम गरम चिकन टिक्का आपण बनवत आहे खाण्यासाठी. मी कशा पद्धतीने बनवला त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता लवकर आपण काय त्याला पलटी मारणार नाही, अजून काय तो झालेला नाही. आणि काय करायचं, ह्या आजूबाजूचं तेल असं त्याच्यावर टाकायचं. हे बघा, हे आजूबाजूचं असं तेल घ्यायचं आणि असं टाकायचं. कमी तेलात आणि एकदम छान असा पैकी आपण तव्यावर चिकन टिक्का करत आहोत. हे पहा, असं सर्व पीसवर असं तेल टाकायचं. खमंग आणि कुरकुरीत असे छान असं चिकन आपण तळून घेणार आहोत, चिकन टिक्का करणार आहोत. हे बघा असा पलटी करायचा. हे पहा, तव्यावर लवकर पलटतो आणि सगळ्या बाजूने भाजला जातो. बघा असं असे सर्व पीस असे उलटून घ्यायचे. हे बघा छान असं सगळ्या बाजूने आपण चिकन टिक्का असा विकून घेतलेला आहे. बघा असा विकायचा. हे बघा या पद्धतीने छान असा पीस असे छान असे खमंग आणि छान भाजत आहे.
ह्यासारखा तुम्ही बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता सर्व पीस असे ह्याप्रमाणे आपण तळून घेणार आहोत. हे बघा, हे बघा, असे सर्व तळणार आहोत. या पद्धतीने तुम्ही तळा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पावसाचा गरम गरम चिकन टिक्का आपण बनवत आहोत. हे बघा, ह्या पद्धतीने आम्ही तळला आहे. तर ह्या पद्धतीने चिकन टिक्का करा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता हे आपण असे पीस लावून घ्यायचा. हे बघा, असं घ्यायचा, छान असा हा पीस घ्यायचा याला. हो, असा घ्यायचा, छान असा सोडायचा. आता हे सर्व पीस असे लावलेले आहेत. चिकन टिक्का ह्या पद्धतीने बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझ्या मैत्रिणी, मी काय काय लावलं आणि कसं बनवलं त्या पद्धतीने तुम्ही बनवा. हे बघा, आपला चिकन टिक्का तयार झालेला आहे. खमंग असा खरपूस असा चिकन टिक्का आपण तयार केलेला आहे. तर ह्या पद्धतीने बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. खमंग आणि खरपूस आणि असा छान तव्यावर आपला चिकन टिक्का तयार झालेला आहे. हे भाजत आहे. याच्यावर असंच प्रकारे तेल टाकायचं. हे बघा, अशा प्रकारे. हे बघा, असं टाकायचं तेल आणि तव्यावर तळून घ्यायचा. तव्यावर खमंग आणि असं तळल्या जातो. हे बघा, असं हलवायचं. छान बघा कसं तळत आहे. चल.
चला मैत्रिणी, आपला चिकन टिक्का तयार झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही बनवा का. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. खमंग असा चिकन टिक्का.